ताई, अ, ना- ना- नागपूर महानगरपालिका अ, जी निवडणूक आलेली आहे त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आपल्यावर खूप मोठा विश्वास दाखवलेला आहे. त्यांचा आपण कसं काय एक अ, आभार व्यक्त कराल?
नमस्कार, मी जया प्रफुल्ल लांबट, प्रभाग चौतीस. मी ओबीसी या गटामधून आहे. जनतेने माझ्यावर विश्वास दाखवला आणि मी जनतेचा विश्वास जिंकून दाखवेल. जनतेचं म्हणणं काय आहे त्याच्यावर मी खरे उतरण्याचा प्रयत्न करेल.
काय आपला उद्देश होता, काय आपले मुद्दे होते की ते घेऊन आपण मैदानात आले?
मुद्दे असे आहेत की आपल्या अ, चक्रपाणी नगरला ज्या आपल्या भागामध्ये आहेत तिथे रोडची समस्या, गडर लाईनची समस्या बऱ्याच प्रमाणात आहे. ती आपल्याला त्यांना लोकांच्या मदतीला धावायचं आहे, कारण जे आहेत आपले उमेदवार ते आपल्या मदतीला येऊन राहिलेले नाही आहेत. आज येतो उद्या येतो असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून आपल्याला जेवढ्या लवकर आपल्या विभागातली जेवढा मदत करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न करू.
ताई, आपण एक महिला आहात, आपण निवडून आल्यावर महिलांसाठी काय असे अ, योजना का- राबवणार आहे?
महिलांसाठी आपण अ, घरगुती जे गृह उद्योग आहेत ते करण्याचा नक्की प्रयत्न करूया.
मी प्रभाग क्रमांक चौतीस येथे राहत असून प्रभाग क्रमांक चौतीस येथे राहत असून मुकेश किशोर रेवतकर, सोबतीला माझ्या पॅनलमध्ये जयाताई प्रफुल्ल लांबट. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं माझ्यावर विश्वास हा बरं दाखवला की गेली तब्बल पंधरा वर्ष त्या प्रभागात मी वास्तव्यास राहत असून मी जनसंपर्क करण्याच्या माध्यमातून विविध प्रकारच्या योजना, विविध प्रकारच्या समस्याचं निराकरण पंधरा वर्षापासून करत आलो आहे. तर आज वेळ अशी आलेली आहे की लोकांनीच मला म्हटलं की दादा रे, तुझ्यासारखा मुलगा, तुझ्यासारखा व्यक्ती या प्रभागाचा जर नगरसेवक बनेल तर कमीत कमी आमच्या कामाला गती मिळेल, आमच्या कामाला समस्याचं निराकरण होईल. या लोकांच्या रयतेच्या म्हणण्यानुसार मी या निवडणुकीला सामोर उभं आलेलो आहे. आणि या सामोर येताना जेव्हा मी या प्रभागात डोअर टू डोअर मी सगळ्यांना पत्रकं देत आहे, मी माझा प्रचार प्रसार करत आहे, मी माझ्या कामाची पावती सांगत आहे, तेव्हा माग मी नाव कोणते घेणार नाही की मागं कोणते नगरसेवक, मी त्यांना उगाच प्रसिद्धी देणार नाही. पण मागं जे नगरसेवक इथं यांनी जे सत्ता भोगली, पाच पाच वर्ष यांनी सत्ता भोगली, त्यानंतर तीन साडेतीन वर्ष निवडणूक सुद्धा नाही झाली. त्या तीन साडेतीन वर्षात ते लोक ढुंकून सुद्धा ह्या रयतेकडे बघितलं नाही. पाच आठ वर्ष तर गेली, आठ तब्बल वर्षापासून या र- रयतेकडे पूर्ण दुर्लक्ष केलं, पूर्ण समस्याचं निराकरण. इतका त्या जनतेचा इतका मोठा रोष होता, त्या रोषाला आम्हाला सामोरं जावं लागलं. पण आम्ही त्यांना विश्वास दर्शवला, लोकांनी सुद्धा आमचा विश्वास काम तेव्हा समापन केला आणि त्याच परीने आम्ही हा पूर्ण डोर टू प्रचार करते वेळी आम्हाला भरपूर काही लोकांचा आशीर्वाद आणि प्रतिसाद मिळत आहे या प्रसंगी.
आपल्याला उमेदवारी मिळाली, आपण नगरसेवक म्हणून उभे झालेले आहे, तर आपण असा काय आपला उद्देश होता, काय असे खास मुद्दे होते ते घेऊन आपण रणांगणात आले?
तसं बघता तर मी लहानपणापासूनच मला सवय म्हणता नाही येणार, एक गुण म्हणता येणार माणसाच्या अंगातले की रयतेसाठी काही करावं, या समाजासाठी का- काही काहीतरी करावं, या समाजासाठी दौडावं. नाही तर आपल्यासाठी स्वतःसाठी तर सगळेच जगतात, पण काही लोकांमध्ये क्रांती घडवण्याची, इतिहास घडवण्याची क्षमता असते, तेच लोक समोर येते. कधीतरी वाटते की आपण काहीतरी करावं. सगळे तर पैसा कमावतात, सगळे आपल्या घरासाठी कमावतात, पण मला असं नाही वाटलं, नाही, लोकांची मदत करावी, लोकांसाठी जगावं, समाजासाठी करावं, काहीतरी करून दाखवावं, या उद्देशाने मी या निवडणुकीमध्ये उभं झालेलो आहे.
आपल्या प्रभागामध्ये असे कुठले कामं रखडलेले आहेत जे आपल्याला वाटते की आपण निवडून आल्यावर आपण ते पूर्ण करावं?
माझ्या मते ते मी या प्रभागात इतक्या वर्षापासून मी वास्तव्यास आहे, एकही काम योग्य पद्धतीने झालेलं नाही आहे. यांनी सिमेंट रस्ते सुद्धा केले, ते निकृष्ट दर्जाचे केलेले आहे. गेली एक वर्ष सहा महिन्यामध्ये ते गट्टू उखळायला लागलेले आहे. त्या त्या- जेव्हा त्यांनी सिमेंट रोडची इथे कामं केले, पण ते नियोजन वॉटर ड्रेनेजचं लाईन जर जे नियोजन होत्या, छोट्यावाल्या ज्या वॉटर ड्रेनेज लाईन होत्या, त्या ओपन दुसऱ्या न टाकता, मोठ्या न टाकता त्यांनी सरळ सिमेंटचे घर टाक सिमेंटचे रोड बनवले. आणि जेव्हा पावसाचा जेव्हा वेग खूप राहतो तेव्हा ते सिमेंटवरून पाणी सरळ वाहून जातो, त्या नाल्या पूर्ण बुजल्या राहते, लोकांचे घर आतमध्ये गेले, पूर्ण पाणी लोकांच्या घरात जात जात आहे. त्यावेळी लोकांनी यांना मदत मागितली तिथे स्थायी नगर एकही त्यांच्या मदतीला धावून न आलेली आहे. पूर्ण न- पूर्ण जनतेमध्ये पूर्ण रोष आहे. आज वाटतंय यांनी सिमेंट रोड केले, आम्ही भरपूर काही यूज केला, पण त्या रोडाच्याही पलीकडे विकास म्हटलं म्हणजे काय, या जनतेचा मालक नाही बनता सेवक. नुसतं रोड बांधल्यानं नगरसेवक नाही होत, हा तर त्यांचा जनतेचा रयतेचा ह्या मानवी हक्क आहे. कारण की ते घराचं टॅक्स सुद्धा भरतात, पाण्याचं बिल सुद्धा भरतात, इलेक्ट्रिकचं बिल सुद्धा भरतात, सगळ्या प्रकारे काम ते आपण टॅक्सच्या प्रती महानगरपालिकेला भरतो, तो तो त्यांचा मानवी हक्क आहे. पण त्याही व्यतिरिक्त नगरसेवकाचं काम असते शैक्षणिक व्यवस्था, रोजगार व्यवस्था, त्यांच्या अडीअडचणी, वैद्यकीय व्यवस्था, क्रीडांगण नाही बरोबर, पटांगण नाही बरोबर, उद्याच्या पिढीसाठी भविष्यासाठी त्यांच्यासाठी एकही मैदान नाही आहे की जेणेकरून त्या पूर्ण प्रभागात ज्येष्ठांसाठी एक एखादं चांगलं उद्यान असो, छोट्या मुलांसाठी काम ते बाबा पटांगण असो, का ज्यांनी त्यांना भविष्यामध्ये काही स्पर्धा खेळायचं असतं, आज त्यांना सगळ्या फी देऊन विकत घेऊन लांब लांब जावं लागते. अशी दुर्व्यवस्था करून ठेवलेली आहे. नगरसेवक बना, खरं रयतेचे बना, जनतेचे बना, समाजाचे बना, नाही तर अन्यथा उभं राहूच नाही. यांनी नुसते पैशासाठी स्वार्थासाठी उभे राहतात. पण मी मुकेश रावतकर, जयाताई लांबट, आम्ही स्वार्थासाठी नाही आहे. मी म- मला रयतेची सेवा करायची आहे, त्याच उद्दिष्टानं निस्वार्थपणे मी या या महानगरपालिका निवडणुकीमध्ये उभ्या मनानं उभा झालेलो आहे. आणि समजा द्या- रयतेनं जर मला आशीर्वाद दिला तर हेच कार्य माझं समोर आयुष्य शेवटच्या श्वासापर्यंत करता येईल, इतकी मी या प्रसंगी ग्वाही देतो.
नागपूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने आपण ए, अ, जी अ, आपल्या प्रभागाच्या जनतेला काय एक संदेश, काय एक आवाहन कराल?
जनतेला मी संदेश ह्याच देत आहे, डोर टू डोर जेव्हा मी स- जनतेसोबत संपर्क साधत आहे, भेटीगाठी होत आहे, तर लोकांना मी तेच सांगत आहे की नगरसेवकाचं काम झाडझुडवाला आला नाही, कचरा उचललावाला आला नाही, पाणी बुजलं इतकंच नसते. या नगरसेवकाचं काम जनतेच्या छोट्या छोट्या अडचणी असतात, जनतेच्या छोट्या छोट्या समस्या असतात, कोणाचे ऍडमिशनचे असतात, कोणाचं दवाखान्याचं असते, कोणाचं ट्युशनचं असतात, तर कोणाचं काम ते बुवा रोजगारासंबंधी असतात, तर कोणाचं काम ते बुवा घराच्या मोजमापीचं झगड्याचं काम असतात, तर कोणाचं पोलीस स्टेशनचं काम असतात. छोटे छोटे असे भरपूर सारे मुद्दे असतात.
तेच काम ते नगरसेवकाचं काम करणं आहे, हेच मी त्यांना सांगून राहिलो आहे की नगरसेवकाचं काम म्हटलं म्हणजे या नगराचा सेवक, तो तुम्ही निवडून दिलेला सेवक आणि त्याचं काम म्हणजे जनतेच्या सुखा दुखात सहभागी होणं हे नगरसेवकाचं काम असते. पण बघितला, इथला इतिहास बघितला, आतापर्यंत या प्रभागामध्ये यांनी मालक घडवलेले आहे, पण आता लोकांनी ठरवलेलं आहे, आता आम्हाला आमच्या जनतेच्या, आमच्या मनातला, हृदयातला मुकेश रेवतकर, जयाताई लांबट आमचा सेवक बनवायचा इथल्या जनतेने ठरवलेलं आहे.